जसं स्टार्ट.
अच्छा, 100 पासून सुरुवात आहे दिव्यांची.
हा हे बघा, आता हा 100ला आहे.
अच्छा,
किती हीट झालं तरी तडकत वगैरे नाही, वितळत नाही आणि गरम होऊन फुटत वगैरे नाही.
6 तास.
पासून हा 500.
हा कितीला आहे?
फक्त एवढा पोर्शन ह्याच्यामध्ये गरम असतो. खाली आपण हात लावू शकतो, खाली आपण हात लावून उचलू शकतो. म्हणजे अखंड आपण नवरात्रामध्ये गणपतीमध्ये 550ला आहे.
नवरात्रीमध्ये. अच्छा, ही 550ची.
हा वात लावायची इकडनं, नंतर पाची लावल्यानंतर ह्याच्यावर वरती डोम ठेवायचा,
सुंदर 2ची आहे दीपमाळ. अच्छा, हे टोटल 10 पीस आहेत.
ठेवणार तसं तसं दिसणार.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी ठाणे वेस्टला आहे ना, नौपाडामध्ये आहे ना, ब्राह्मण सोसायटी आहे, शॉप नंबर 3मध्ये आहे ना. आपण आज बघायला आलो आहे Borosil काचेपासून बनवलेल्या वस्तू. तर सगळं काही आपण बघणार आहे. तर त्याची डिटेल आहे ना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, व्हिडिओमध्ये आहे ना त्या दुकानाचा नंबर पण देईल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे दुकान आहे, दुकानाचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन आणि आपल्याला इकडे बघायला मिळते Borosil काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू. तर चला मग आता आपण आज जाऊया आणि प्रत्येक गोष्ट बघूया आपल्याला इथं काय काय बघायला मिळतं. तर सगळ्यात पहिले आपण भेटूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी आणि आपल्याकडे आहे Borosil काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू येत आहे. आपल्याकडे दुकानाची वेळ आहे सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत. आणि आपल्या दुकानाचा पत्ता म्हणजे गोखले रोड, ब्राह्मण सोसायटी, ठाणा हेल्थ केअर हॉस्पिटलच्या अपोजिट साईड, गाळा नंबर 3 ला.
अच्छा ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले आपण आता काय बघणार आहे?
आपण बघू दिवे आहेत आपल्याकडे, जसे 100 पासून स्टार्टिंग आहे, जसं स्टार्ट.
अच्छा अच्छा, 100 पासून सुरुवात आहे दिव्यांची.
हा हे बघा, आता हा 100ला आहे.
ओके.
आपल्याला क्वांटिटीने हवं असेल तर आपल्याकडे क्वांटिटीने पण मिळून जाईल. आपल्याकडे 6 तासापासून हे 6 तास एकदा तेल घातल्यानंतर 6 तास कंटिन्यू चालतो. तसं आपल्याकडे 6 तासापासून 36 तासापर्यंत दिवे कंटिन्यू तेलावर चालणारे आहेत.
अच्छा,
किती हीट झालं तरी तडकत वगैरे नाही, वितळत नाही आणि गरम होऊन फुटत वगैरे नाही. तसं आपल्याकडे तुपाचे तेलाचे पण निरांजन वगैरे आहेत. तसं आपण तेलाचं तुपाचं निरांजन लावतो. हे बघा,
हा म्हणजे क्वांटिटी किती घ्यायला लागते?
प्रत्येक गोष्टीचे 10 पीसच्या वरती, 10 पीस घेतली तर 10% डिस्काउंट देतो आम्ही.
अच्छा, 10 पीसच्या वरती क्वांटिटी घेतलं.
पूर्ण बिलावर आम्ही 10% डिस्काउंट देतो.
ओके. अच्छा, तर मला एक एक याची माहिती सांगा. हा कितीला आहे?
हा 100ला आहे आणि बोरोसिलची काच आहे म्हणून हे वितळत नाही.
हा 100 रुपयाला आहे.
आणि मेन प्लस आहे, जी काजळी आपली धरते ना, ह्याने काजळी वगैरे धरत नाही, नाही काळं पडत नाही.
अच्छा, म्हणजे काळं पडत नाही. ओके. आणि हा कितीला आहे?
हा 150ला आहे.
हा 150 रुपयाला आहे.
हा हा 600ला आहे.
आणि हा
36 तास कंटिन्यू चालतो, 36 तासाचा आहे, 600 रुपयाला.
36 तासाचा आहे. अच्छा, 600 रुपयाला आहे हा. आणि हे वाला?
हा 250ला
अच्छा, हा 250ला आहे. हा म्हणजे किती तास तरी?
आहे. साधारण हा 7-8 तास चालतो, 7-8 तास चालतो.
अच्छा, 7 ते 8 तास चालतो. ओके, छान. आणि दुसरा कोणता आता अजून?
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे निरांजन आहेत. 6, 18, 19 तास चालतो.
अच्छा, हा 18-19 तासाचा आहे.
हा हा 12 तासाचा आहे.
अच्छा, हा 12 तासाचा आहे.
हा कंटिन्यू 12 तास, तासावाईज आहेत.
म्हणजे तासावरती असे म्हणजे दिवे असतात का?
हा तासावाईज 2 ते 3 तासापासून.
अच्छा, मग हा 12 तासाचा कितीला आहे हा?
हा 18 ते 19 तासाचा, हा 350ला आहे.
अच्छा, हा 350 रुपयाला.
12 तासाचा आहे तो 250ला आहे.
अच्छा, 12 तासाचा आहे तो 250 रुपयाला आहे.
हा, आपल्यामध्ये प्लेन मध्ये पण आहे डिझाईन. आणि मेन प्लस ह्याचं कसं माहिती का, जेव्हा आपण दिवा लावला आणि प्लेन रांगोळी काढली ना, हे दिव्यावर मध्ये रांगोळीच्या मध्ये सेंटरला ठेवला ना हा दिवा, ह्याचे शॅडो पडतात साईडने, म्हणजे आपल्याला डिझाईन काढायची पण गरज पडत नाही.
ओके, हा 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 बरोबर.
प्लेन रांगोळी असली की मध्ये ठेवायचं सेंटरला, ह्याचे पूर्ण शॅडो पडतात.
खूपच सुंदर दिसत असेल ते.
हा, त्याच्यामध्ये आपल्याकडे हळदी कुंकू वगैरे आहे. जसं आपल्याला हळदी कुंकवामध्ये आपल्याला गिफ्ट वगैरे द्यायचं असतं.
ह्याची काय प्राइस आहे?
हा, हे 200 200ला, सिंगल सिंगल पण 200ला आहे.
अच्छा,
आणि हा 200 रुपयाला, 100 रुपयाला.
हे पण जोडी पण 200 रुपयाला आहे. म्हणजे सिंगल घेतलं तर 100 रुपयाला.
असं हे 300 300ला आहे.
अच्छा, 300 300ला आहे.
अशा अत्तर कुप्या आहेत, वेगवेगळ्या डिझाईनच्या आहेत. जसं तुम्हाला कस्टमाइज करून हवं असेल तसं कस्टमाइज करून आम्ही बनवून देतो.
अच्छा, ही अत्तर कुपी आहे.
हो,
जरा ओपन करून दाखव ना.
ह्याच्यामध्ये अत्तर भरायचं आणि आपलं लावायचं, म्हणजे वर्षानुवर्ष ह्याच्यामधलं अत्तर उडत नाही.
हा, छान आहे, पण डिझाईन पॅटर्न पण मस्त आहे.
हा, तो 250ला, 250 पासून सुरुवात आहे आपल्याकडे 500 पर्यंत आहेत अत्तराच्या कुप्या साईज.
कितीला आहे? अच्छा, 250 रुपयाला. म्हणजे साईजच्या हिशोबाने. ओके, साईजनुसार पैसे.
हा, सगळं आपलं Borosilच्या काचेचं आहे. तसं हे पण आहे आपल्याकडे बघा, हँगिंगचं, तसं आपण हँग करू शकतो. हा पण 5 ते 6 तास चालतो कंटिन्यू. 500 पासून.
5 ते 6 तास.
हा हा 500 पासून स्टार्टिंग आहे, पासून सुरू.
हा कितीला आहे? 500 पासून ते काय रेंज आहे?
जसं कस्टमाइज असेल ना तसं आम्ही बनवून देतो.
हा, ओके.
म्हणजे ज्यांना मोठं हवंय तर मोठं पण बनवून देतो, लहान हवंय तर लहान. जसं आपल्याकडे आता हा नवीन आलेला आहे, हा बाहेर कुठे बघायला मिळत नाही, आपण स्वतः बनवतो म्हणून स्वस्त रेंजमध्ये. इकडनं तेल घालायचं आणि 2ची वात ह्याच्यामधनं करायची की तेलामध्ये पोहली पाहिजे, म्हणजे लास्टपर्यंत तेल पोहोचतं. ह्याची प्राइस फक्त 300. ह्याला म्हणतात चंबू दिवा.
अच्छा, चंबू दिवा खूप सुंदर आहे.
हा, 18 ते 19 तास राहतो.
आपण 18 ते 19 तास.
हो, 2-2 दिवस मी यूज करते.
छान आहे. हे पडल्यावरती फक्त म्हणजे फुटत असेल ना?
हा, पडल्यावर अगदी डिस्टन्सहून पडलं तर, नॉर्मली पडल्यावर फुटत नाही, डिस्टन्स वरून पडल्यावरच फुटतं, बाकी असं काही होत नाही. तसं आपल्याकडे अगरबत्ती स्टँड आहेत अशी आपल्याकडे.
छान आहे हा, मस्त आहे, युनिक आहे अगरबत्ती स्टँड.
हा, आपल्याकडे मेन प्लस अशी बेल आहे. लोकांना वाटते काचेची.
हे कितीला आहे अगरबत्ती स्टँड? कितीला आहे हा?
हा 400ला.
400 रुपयाला आहे.
बेल वाजते.
हे पण Borosilचीच आहे.
Borosilचे काच आहे 200.
छान आहे. कितीला आहे ही बेल? ही 200 रुपयाला आहे.
जसं आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत, कॅन्डल स्टँड आहेत, अगरबत्ती स्टँड आहेत. अशा अगरबत्ती स्टँड आहे आपल्याकडे 150 पासून आहे. आणि ह्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये कटोरी अगरबत्ती पण आहे.
अच्छा, 150 पासून आहे.
ह्याच्यामध्ये लहान साईज घेतली तर आपल्याकडे 200ला ही मोठी घेतली, म्हणजे अगरबत्तीच्या काड्या 5 ते 6 आरामात राहतात. आणि जे काय आपलं पडतं ना ते इथेच इथेच पडतं.
ते साईडलाच म्हणजे इथंच राहतं.
हा, म्हणजे खाली घाण वगैरे होत नाही.
ओके, हे कितीला आहे?
हा 300ला आपल्याकडे.
हा 300ला आहे.
त्याच्यामध्ये लहान घेतलं तर 200ला आहे, 200ला, 300 रुपयाला.
अच्छा, लहान घेतलं तर 200ला आहे, मोठी साईज घेतली 300 रुपयाला आहे. ओके,
वेगवेगळे आहेत आपल्याकडे. असं पूर्ण गणपती आहेत, लहान गणपतीपासून आहेत आपल्याकडे 200 पासून सुरुवात आहे बाप्पा.
गणपतीचे सुंदर गणपती हा, छान आहे.
आणि मोठी बेल कितीला आहे ही?
ही मोठी 500ला आहे, 500.
यावरती गणपती बाप्पा आहे. अच्छा, 500 रुपयाला आहे.
हो, ती पण काचेचीच आहे.
म्हणजे बोरोसिलचीच आहे.
Borosil, सगळे Borosil. असे कॅन्डल स्टँड आहे आपल्याला. सिंगल कॅन्डल स्टँड पासून 300 पासून आपल्याकडे 700 ते 800 पर्यंत आहे कॅन्डल स्टँड आहे.
हा कॅन्डल स्टँड आहे.
हा 3चा पण आहे, तो 300ला आहे.
कितीला हा? हा 300ला आहे सिंगल.
हा हा 3चा पण आहे, हा 600ला आहे.
हा 3चा कितीला आहे? 600 रुपयाला आहे. छान आहे.
आपल्याकडे वेगवेगळे डिझाईनचे आहेत. आपल्याकडे जास्त गिफ्टिंगसाठी पण आहेत. तसं आता हे बघा, मेन प्लस म्हणायला गेलं तर हंडी दिवा डिश. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये दिवा लागतोच, तर फॅनच्या मुळे आपण दिवा लावू शकत नाही.
बरोबर. हो,
नवरात्रामध्ये गणपतीमध्ये आपल्याला दिवा लावता येत नाही, फॅन बंद ठेवावा लागते गरमीमुळे.
बरोबर.
त्याच्यामुळे असा घेतला ना आपण सेट, आपल्याकडे 6 तासापासून तर 36 तासापर्यंत दिवे कंटिन्यू तेलावर चाललेले. 2ची वात ह्याच्यामध्ये घालायची, इकडनं वात घालायची आणि साईडने काढायची.
हम्म
अखंड तेल भरायचं की दिव्याला वातीपर्यंत लागू नये. फक्त एवढा पोर्शन ह्याच्यामध्ये गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. कितीही हीट झालं तरी तडकत नाही, वितळत नाही आणि गरम होऊन फुटत नाही. आणि मेन प्लस आहे की जी आपली देवघरात काजळी धरते ना, ह्याने काजळी धरत नाही.
हम्म
आता तुम्हाला बघायचं असेल तर तिथे पण बघू शकता की तिथे आपल्याकडे गणपतीच्या इथे दिवे लावलेले आहे आणि पूर्ण आपलं व्हाईट आहे.
ठीक आहे. अच्छा, हा किती तासाचा दिवा लावलेला हा?
हा 12 तास आहे.
12 तासाचा आहे.
हा,
आणि तरी ग काळं कुठं काय झालंच नाहीये.
काळं वगैरे वरती होतच नाही.
मग ती मोठी समई पण त्याचीच आहे ना, बोरोसिलचीच आहे ना मागे?
हो, Borosil, Borosil. हो,
ती आपल्याला बघायला मिळेल का बाहेर?
समय का मिळेल ना,
हा, इकडे नाहीये का डिस्प्लेला?
आहे ना.
हा, मग इकडेच दाखव.
आहे का? आपल्याकडे समई
तो कितीला आहे मग तो दिवा? तो असा पूर्ण तुम्हाला दाखवला तो,
तो 12 तासाचा आहे, तो 650ला आहे. आपल्याकडे 500 पासून सुरुवात आहे ते 2000 पर्यंत हंडी दिवा डिश मध्ये फुल सेट.
म्हणजे हांडी दिवा तो 500चा, तो किती तासाचा आहे?
तो 6 तासाचा, 6 तासापासून 36 तासापर्यंत.
अच्छा, 6 तासाचा 500.
आता हा बघ, तो 5 तासाचा बघितला तर हा डायरेक्ट 36 तासाचा पण आहे आपल्याकडे.
अच्छा, हा 36 तासाचा आहे.
तासावास. हा, फक्त एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावून उचलू शकतो. म्हणजे अखंड आपण नवरात्रामध्ये गणपतीमध्ये लावलो ना तर आपल्याला कसं वरती गरम असतं, अखंड चालू आहे, तर आपण तेल ऍड करायचं असेल, आपल्याला ऑइल टाकायचं असेल ना, तर ह्याच्यामध्ये असं लावल्यानंतर आपण असं उचलून पण तेल टाकू शकतो आणि कंटिन्यू 10 दिवस चालू ठेवा.
नवरात्रीमध्ये पूर्ण. हो हो, बरोबर. हम्म, छान आहे. कितीला 36 तासाचा?
हा 2000 आला, 2000 आला.
हा 2000चा. आणि सगळ्यात मोठा हा मी बघतो हा हा.
सगळ्यात मोठा हे डोम आहे, हा 36 तास. जसं तुमचं दिवे कुठले साईजचे असतात त्याच्यावर डोम आहे. आता ही 3000ची डोम आहे.
अच्छा अच्छा, डोम पण बनवून देतात.
डोम बनवून पण देतो आम्ही तुम्हाला, ज्या साईज बनवून देतो, हो, कस्टमाइज करून देतो.
ओके, कस्टमाइज पण करून देतात. अच्छा
आपल्याकडे 6 तासापासून हा लावलेला आहे तो असा 12 तासाचा.
अच्छा, हा 12 तासाचा आहे.
हा
मग हा 12 तासाचा कितीला आहे?
650ला.
650 रुपयाला. आणि डिझाईन पण खूप छान केली आहे.
हम्म.
काम पण खूप एकदम मस्त केलेलं आहे यावरती. छान आहे. हा पूर्ण सेट असतो ना?
नुसते फक्त हा फक्त हंडी हवी असेल तर हंडी पण बनवून देतो.
अच्छा, फक्त हंडी पाहिजे असेल तर हंडी पण देतात.
हा कोणाचं चांदीचं निरंजन असतं ना, त्याच्यावर ठेवायला त्यांना डोम हवा असतो, काजळी वगैरे धरू नये, तर आपल्याकडे हंडी पण अवेलेबल आहे.
ओके, हा. हम्म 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 हम्म.
आणखीन बघायला गेले तर आपल्याकडे समय आहे.
समय, हा समय.
समय आपल्याकडे 500 पासून सुरुवात आहे. आता ही बघायला गेली तर ही रिंग समय, हे बघा, ही 500ला आहे.
अच्छा, ही 500ला आहे.
हा, इकडे काजळी वगैरे धरत नाही, आपला मोर पण असं गरम झाल्याने काय हीट होऊन काही होणार नाही. तसं आपल्याकडे 500 पासून सुरुवात आहे. ही 550ला आहे.
अच्छा, ही 550ची.
हा, त्याच्यामध्ये ही 600ला आहे रॉडमध्ये.
अच्छा, ही 600ला आहे.
तर आपल्याकडे 1200 पर्यंत आहे, 1200 पर्यंत आहे.
ही अच्छा 1200 पर्यंत आहे.
हे बघा, ही पण आहे आपल्याकडे 1200 रेंजमध्ये.
अच्छा, ही 1200ची. ही तिकडे देवळात मंदिरात आहे ना?
हा,
छान आहे का?
हे पण आहे आपल्याकडे. अशा मोठ्या आहेत, कोणाला 2 हवे असतील लावायचे.
अच्छा,
आणि मेन प्लस आपण नाही का तिथं 1100ला आहे.
ही कितीला आहे? ही 1100ला आहे.
हा, असं आपल्याकडे नाही का समय आपल्या नवरात्रामध्ये गणपतीमध्ये आपण साईडला लावतो ना समय, तर आपल्याला दिवा लावता येत नाही हव्यामुळे, तर आम्ही असे डोम पण बनवून देतो.
हां हां, बरोबर.
तुमच्या घरची जर समय असेल ना त्याच्यावर पण कस्टमाइज करून असा डोम बनवून देतो.
हां,
असे 2 भाग येतात त्याच्यामध्ये, एक खालचा भाग असतो आणि एक वरचा भाग असतो. आता ही समय आपली बरोबर, आपल्याला पाची पण लावायची असतात पण लावू शकत नाही, त्याच्यामुळे चालू ठेवण्यासाठी 10 दिवस अगदी आपण फॅन लावू शकतो.
बरोबर बरोबर. आणि ते कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे. हो. हा,
अशी वात लावायची इकडनं, नंतर पाची लावल्यानंतर याच्यावर वरती डोम ठेवायचा. आरामात आपण 10 दिवस कंटिन्यू फॅन लावून सुद्धा बसू शकतो.
कितीला हा सेट पूर्ण?
हा पूर्ण सेट घेतला तर 4000 नुसती हंडी डोम घेतली तर ती 2500ला आहे.
अच्छा, छान. ही सगळ्यात मोठी साईज आहे ना?
सगळ्यात मोठी साईज आहे, बिग साईज आहे. आपण कस्टमाइज पण करून देतो, जशी आपल्याला समय असेल घरची त्याच्यानुसार आपण बनवून पण देतो.
अच्छा,
आपल्याकडे तासावाईज आहे, जसं आपलं 24 तासाचा पण दिवा आहे, कंटिन्यू 24 तास राहतो. याच्यामध्ये तुम्हाला डिश पण येणार, हा 24 तास राहतो.
हा 24 तासाचा आहे.
हा डिश येणार, वरची काच येणार.
याच्याबरोबर काय ना डिश येणार. ओके, हा 1800 रुपयाला, 24 तासाचा 1800 रुपयाला सेट.
हा 1800ला सेट आहे, सेट 24. हा, तसं आपल्याकडे बघायला गेलं तर बरंच काही आहे. असे समई पण आहेत, मयूर दिवे आहेत.
हा, हे एक दाखवा. हा, हे पण समय खूप छान छान आहे. हे बघा, हे पण मस्त पॅटर्न छान आहे याचा. ही कितीला आहे?
तो 600ला आहे.
अच्छा, हे 600 रुपयाला आहे काय?
हो, त्याच्यामध्ये बिग साईज घेतली तर 1000ला पण आहे.
अच्छा, बिग साईज घेतली तर 1000 रुपीजला. आणि हा कितीला आहे?
हा पण 600ला आहे, स्टँड लांबण दिवा बोलतो त्याला.
ओके.
त्याच्यामध्ये पण बिग साईज घेतली तर 600ला आहे.
अच्छा, हे पण 600 रुपयाला आहे.
हा
आणि बिग साईज घेतली तर कितीला आहे? 1000 रुपीजला आहे, 1000 रुपयाला आहे.
1000ला, 1000 रुपयाला. हा, आता हे लहान आहे, त्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे. लहान घेतली तर 600ला.
ही 600 रुपयाला.
याच्यामध्ये पण आपण दिवा वगैरे लावू शकतो, शो पीस म्हणून आपण यूज आपण लावू शकतो.
हा बरोबर, हो.
तेलाचे दिवे आपण ह्याच्यामध्ये लावू शकतो. त्याच्यामध्ये बिग साईज पण आहे.
अच्छा, ही बिग साईज आहे, 1000 रुपयाला.
हो हो, तसं असं 2ची दीपमाळ वगैरे पण आहे,
हे बघा, सुंदर. 2ची आहे दीपमाळ. ही कितीला आहे 2ची?
ती 700ला आहे.
ही 700 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये हा 3ची पण दीपमाळ आहे.
अच्छा, 3ची पण आहे.
हा हे बघा,
अच्छा, ही 3ची आहे. 3ची कितीला आहे ही?
3ची दीपमाळ ती 900ला आहे.
ही 900 रुपयाला आहे.
आणखीन असं 2 3चा दिवा पण आहे.
अरे हा, हा बघा, हा पण मस्त आहे.
हे बघा, 3चा दिवा आहे, 5चा दिवा आहे.
आणि हा कितीला आहे?
हा 1300ला आहे.
अच्छा, हे 1300 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये 5चा घेतला, 5चा घेतला तर ते बघा 1600ला आहे.
अच्छा, हा 1600ला 5चा आहे.
हो, 5ही लावू शकतो आपण,
छान,
इथे पण लावू शकतो 5ही. जसं शोपीस म्हणून गणपतीत नवरात्रामध्ये कोणी आपल्या घरी येतं तर वेगळं काही दिसायला तर युनिक प्रोडक्ट आहे हा.
बरोबर.
आपण कस्टमाइज.
छान, सुंदर आहे. 5चा मस्त आहे हा. कितीला बोललीस तू 5चा?
हा 1600ला आहे.
1600 रुपयाला. छान आहे.
आणखीन आपल्याकडे बघायला गेलं तर
आणि यामध्ये 5 मध्ये छोटी साईज कितीला आहे?
छोटी साईज मध्ये जसं कस्टमर असेल ना कस्टमाइज करून दिलं, थिकनेसवर असतं.
अच्छा,
जसं ही पातळ आहे, थिकनेस आहे, ते जाड आहे, त्याच्या मागे मागे आहे तो पातळ आहे,
हा. अच्छा, मग ती मागची कितीला आहे ती पातळ आहे ती?
ती 1400 पर्यंत येते.
ती 1400 पर्यंत आहे.
हा, थिकनेसवर असतं. बाकी आपल्याकडे असा डिफ्युजर मेन प्लस आपला दिवा आहे. हा वेगळा युनिक प्रोडक्ट आहे, 2 in 1 आहे हा.
ओके.
खाली तेलाचा दिवा लावायचा, 4 पीस असतात ह्याच्यामध्ये. खाली तेलाचा दिवा लावायचा, साईडची काच असते आणि वरची वाटी असते. ह्याच्यामध्ये तेल पाणी घालायचं आणि 4 थेंब आरोमा ऑइलचं टाकायचं.
ओके, जो फ्रेग्रन्स.
जसं पाणी गरम होतं तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो.
हा, ओके,
ह्याचं 2 in 1 होतं. नाही तर मग भीमसेनी कापूर सगळ्यांच्या घरात असतोच, तो पण नुसता ठेवला तर तो मेल्ट होतो.
बरोबर. हा 5चा सेट कितीला आहे हा?
हा 850ला आहे. अच्छा, हो हो, छोटा आहे, मीडियम साईज आहे, नॉर्मली मीडियम साईज.
850 रुपयाला. छोटा आहे ना हा? छोटा आहे. अच्छा, हा मीडियम साईज आहे.
आपल्याकडे 6 तासापासून 36 तासापर्यंत दिवे कंटिन्यू 500 पासून सुरुवात आहे.
मग 6 तासाचा कितीला आहे? अच्छा, त्यात पण 500 रुपयापासून सुरुवात आहे.
हा, आणि मग बाकी बघायलाच गेलं तर आपल्याकडे पूजा सेट पण आहे, तुम्हाला ते दाखवते मी. पूर्ण 10 पीस येतात त्याच्यामध्ये, पूजा सेटचे 10 पीस टोटल्स आपल्याकडे असतात.
हा, पूजा सेट दाखवून.
हे बघा, रुखवतासाठी वगैरे सगळं लागतं ना आपल्याला, त्याच्यामध्ये 10 पीस येतात टोटल्स,
अच्छा, हे टोटल 10 पीस येतात.
10 पीस येतात. तामण येतं, निरंजन येतं, अत्तराची कुपी येते, घंटी येते, प्रसादाची वाटी, हळदी कुंकू, अगरबत्ती स्टँड, पळी भांड आणि तांब्या लोटं, असं पूर्ण 10चा सेट आहे हा 2500ला.
अच्छा, 2500चा.
त्याच्यामध्येच मोठी साईजमध्ये घेतला तर आपल्याकडे तो येतो 4500ला. त्याच्यामध्ये सगळं बिग साईज, बिग साईज, मोठ्या मोठ्या साईज असतात. जसं 3चं हळदी कुंकू असतं, याच्यामध्ये 2चं येते, त्याच्यामध्ये 3चं असतं.
ओके, हां.
ह्याच्यात 6 तासाचा दिवा आहे तर त्याच्यात 12 तासाचा येतो, असं तासावाईज असतं.
अच्छा,
आणखीन आता इकडे बघूया आपण रिफ्लेक्शन हंडी.
हा, हे पण एक मस्त आहे.
हा, दिव्यावर काच ठेवायचे, ह्याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं.
एक मला दाखव ना साहेब, या भिंतीवर दाखव मला.
ओके,
लाईट बंद करून किंवा असंच दाखव.
लाईट बंद करून दाखव, म्हणजे लाईट बंद केल्यावर स्पष्ट दिसेल.
हा, हे बघा इकडे.
दिसतं?
हो, सुंदर.
जसं डिस्टन्स ठेवणार तसं तसं दिसणार.
हा, छान. जरी रात्रीचा जर देवाळ ठेवलं ना, हा
रात्रीचे जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली ना की हे दिव्यावर ठेवायची ही काच. ही काच ठेवली ना, आपली समोरची जी भिंत असेल मागची त्याच्यावर हे प्रतिबिंब दिसतं.
हा, छान. हे स्वामींचं आहे ना?
हा, आपल्याकडे कस्टमाइज करून तुम्हाला जी प्रिंट हवी आहे ती प्रिंट आम्ही बनवून देतो.
ओके, कितीला आहे?
हो, ह्याच्यामध्ये 500 पासून स्टार्टिंग रेंज आहे, 500 पासून सुरुवात.
अच्छा, यात पण 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो, तसं.
ओके, जशी साईज असेल तशी प्राइस असेल.
आणि थिकनेस पण असतं. जसं ही पातळ काच आहे तर ही 500ला, त्याच्यामध्ये थोडी जाडसर बघितली आपण तर ही 600ला.
हा, ओके, असं पण. हा, ही जड आहे थोडी.
आणि ह्याच्यामध्ये कसं माहिती का, जितकं लहान दिवा लावू ना तितकं रिफ्लेक्शन छान येतं.
हा, अच्छा, असं आहे का?
हा, जितकं लहान, हाईटने कमी पाहिजे मग रिफ्लेक्शन छान येतं.
म्हणजे छोटी साईज जर थोडीशी पातळ घेतली तर 500 आणि थोडीशी थिकनेस मध्ये घेतली तर 600 रुपये.
हा हा, 600 म्हणजे आपल्याकडे 1200 ते 1500 1400 पर्यंत आहे.
ओके, मोठी साईज 1400 पर्यंत आहे.
मोठी साईज हो 1400 पर्यंत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला असं नुसतं कृष्ण पण मिळेल.
अच्छा, हे कृष्णाचं आहे ना, सुंदर.
हा, दत्तांची पण आहे अशी बिग साईज मध्ये, ही 800ला आहे.
अरे वा, छान आहे. हे 800.
अशी रामाची
दत्तांचं मला दाखव ना एकदा. सुंदर. हा,
जसं डिस्टन्स ठेवणार तसं तसं मोठं दिसणार.
छान. कितीला आहे दत्तांचं हे?
हे 800ला आहे.
हे 800 रुपयाला आहे ना? हे कसं थिकनेस मध्ये आहे का पातळ आहे थोडं?
थिकनेस मध्ये एकच आहे फक्त, ती पातळमध्ये 500 रुपयाला, बाकी सगळ्या थिकनेस मध्येच आहे.
थिकनेस मध्ये 800ला. अच्छा, ओके.
आणखीन बघायला शो पीस आहेत.
इथे शो पीस पण आहेत ना हे?
जसं आपल्याला शो पीस पाहिजे असेल, हे पण Borosil आहे. म्हणजे याच्यामध्ये जो कलर आहे ना, जो आपण उन्हात जरी ठेवला तरी उडत वगैरे नाही.
हा, कितीला आहे फिश?
हा 800ला आहे फिश.
800 रुपयाला आहे. छान आहे.
मोर्स आहेत आपल्याकडे 1800ला आहेत.
अच्छा, ते मागे ते मोर्स आहे ते 1800 रुपयाला आहेत ना?
ओपेल्स वगैरे आहेत आपल्याकडे. हा, हे ओपेल्स वगैरे घेतले ते आपले 1200 1500च्या रेंजमध्ये आहे. असं हे पण आहे हंस गिफ्टिंगसाठी, हा 1500ला.
छान. कितीला आहे? 1500ला आहे.
हा, ओपेल्स वगैरे आहेत ते 1200च्या रेंजमध्ये.
ओके, आणि ग्लासेस पण आहे ना तुझ्याकडे?
ग्लासेस पण आहे आपलं, बोरोसिलचे ग्लास आहेत. म्हणजे आपण सरबत, आपण कप मध्ये चहा वगैरे ओव्हनला पण चालतात हे. हा, आपल्याकडे 1000 पासून सुरुवात आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा, ओव्हनला पण चालतात.
हे 1000 रुपयाला आहे.
ओके, पण हा एक सिंगल 6 पीस.
6 पीस नाही, 6 पीस, 6 पीसचा सेट असतो हा.
अच्छा, तेच. ओके, सेट असतो पूर्ण.
हा,
म्हणजे हा 6 पीसचा सेट घेतला तर 1000 रुपयाला.
1000 रुपयाला.
आणि हा मोठा ग्लास हा
हा तो घेतला तर 1500ला. वेगवेगळे रेंज आहे.
1500ला.
हा, वेगवेगळे रेंज.
याच्यावरती छान आहे, प्रिंट पण आहे.
सगळ्यामध्ये 6 पीस येतात टोटल आपल्याकडे, 6 पीस.
6 पीस येतात ना? छान.
असे स्टरल वगैरे पण आहेत.
हा 150ला.
अच्छा, 150 रुपयाला.
हो, चम्मच वगैरे आहेत.
अच्छा अच्छा, चम्मच पण आहे.
हा काचेचे,
अरे वा, सुंदर आहे, मस्त आहे. कितीला आहे हा?
तो 100ला.
100ला आहे.
असे ग्लास पण आहेत.
अच्छा, हा 6चा सेट कितीला आहे?
हा 2400.
2400.
हो, वेगवेगळ्या रेंज येतात.
आणि इकडे काय कप कपशी पण आहे,
कप, हा कप, कपबशी त्याच्यावर 3600 रुपये.
हेवी आहे.
हा हेवी आणि थिकनेस पण आहे. जसं आपण ओव्हन मध्ये डायरेक्ट मध्ये ठेवलं चहा बनवायला तरी पण राहतो.
हा कसा सेट आहे?
हा पूर्ण कप आणि बशी, हा 3600 सेट आहे. 6 पीस येतात त्याच्यामध्ये, 6 बशी येतात.
6. अच्छा, 6 कप येतात, 6 कप बशी येतात.
आणि आपल्याकडे मेन प्लस बनायला ते किटली आहे, ही डायरेक्ट गॅसवर ठेवू शकतो.
हे किटली पण आहे, डायरेक्ट गॅसवर ठेवू शकतो.
गॅसवर ठेवायचं, याच्यामध्ये उकळण्यासाठी डायरेक्ट गॅसवर, कमी फ्लेम पाहिजे पण, आणि डायरेक्ट गॅसवर ठेवा.
अच्छा, फुटणार नाही.
नाही, बोरोसिलची काच आहे, अजिबात काय होत नाही.
छान आहे. कितीला आहे?
हा आहे 1000ला, त्याच्यामध्ये ती दुसरी आहे ती 1400ला.
1000ला. अच्छा, ती थोडी मोठी साईज आहे ना, ती 1400ला आहे.
हा हा, वेगवेगळ्या कप्स आहेत.
आणि एक कप आहेत ना,
हे 500 पासून स्टार्टिंग आहे कप्स.
हा पण मस्त आहे.
हा हा कप आहे, हा 500ला.
हा कितीला आहे? 500 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये तो दुसरे घेतले कप्स आहेत ते 1200 रुपयाचे सेट आहे, 6 असतात.
अच्छा, हे आहे ना, थांब, हे 1200ला 6 आहेत.
हा हा,
सुंदर आहे.
ते 1500ला 6 आहे.
अच्छा, 1500ला 6 आहेत ना ते, ते 6-6चा सेट आहे तो.
6 हा, 6-6चा सेट आहे.
इकडे सगळे बघा मूर्ती आहेत सगळ्या देवांचे.
हा, गणपतीच्या मूर्त्या आहेत, तुळशीचं पण आहे, तुळशी वृंदावन जर आपल्याला रुखवतासाठी वगैरे लागतात ना,
हे बघा, ही तुळसचं पण एक छान आहे. अच्छा, कितीला ही?
ही 600ला.
600ला.
हा,
आणि जोडी
बैलगाडीची ती रुखवतासाठी वगैरे लागते, ती 1000ला आहे.
ही 1000ला आहे.
हा, त्याच्यामध्ये सिंगल पण असते, ती 800ला आहे.
अच्छा, सिंगल 800ला आहे.
हा, आता हे महाशिवरात्रासाठी वगैरे घरातच पूजा करायची असेल तर आपल्याकडे 500च्या रेंजमध्ये पण आहे.
अच्छा, हे 500ला आहे ना.
त्याच्यामध्ये कलर्समध्ये कलर ऑप्शन पण आहेत. जेव्हा तुम्हाला कलर दुसरे कुठला हवा असेल तसं कस्टमाइज करून पण देतो,
अच्छा, म्हणजे आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट कस्टमाइज पण तुम्ही करून देतात.
कस्टमाइज करून देतो. हो, जसं राधा कृष्ण आहे, आता नुसता कृष्ण घेतला तर हा 800ला आहे.
अच्छा,
याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत. हा राधा कृष्ण घेतला तर 1000ला आहे.
छान. मस्त.
पाणी प्यायचे पण आपल्याकडे हे आहे तांबे वगैरे मोठे मोठे, अर्ध्या लिटर पासून 1 लिटर पर्यंत आहे.
काय दाखव बरं.
बघा, हो, जसा हा आहे तर अर्धा लिटरचा आहे.
अच्छा, हा तांब्या अर्धा लिटरचा आहे.
हा हा हा, Borosil Borosil.
हा आपण बोरोसिल्कमध्येच आहे ना.
त्याच्यामध्ये पण अशी तुम्हाला वरती भांड येणार.
अच्छा, हे थोडंसं वाटी, छोटी वाटी कितीला आहे?
हा हा, वाटी येणार.
हा सिंगल कसा आहे हा?
हा 1100ला आहे.
1100ला. आणि जोडी
हा, आणि ह्या 1 लिटरचा घेतला तर हा 1500ला आहे. याच्यामध्ये तांब्या आणि वरची वाटी, हा पण बोरोसिलचाच आहे.
छान आहे.
आणि अशी आपल्याकडे ओव्हनची भांडी पण आहेत, जसं जेवण गरम करून आपण ठेवतो ना, जसं जेवण भाजी वगैरे काढून आपण ओव्हनला गरम करतो, तसे आपल्याकडे 300 रुपयापासून आहे बाउल्स आहेत.
हा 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 अच्छा, हे बाऊल आहेत ना? हे 300 रुपयाला छोटा बाऊल.
300 रुपयाला बाउल.
ह्याच्यामध्ये मोठी साईज किती आहे?
मोठी साईज ती आहे, ती 700-800ला आहे.
800ला आहे. म्हणजे त्यामध्ये आपण भाजी बनवू शकतो.
भाजी गरम करू शकतो ओव्हनला, गरम, हा ओव्हनला गरम करू शकतो.
अच्छा, गरम करू शकतो. ओके. आणि हेही आहे ना तुझ्याकडे, याला काय बोलतात, वाती आहेत ना?
हा वाती, हा आपल्याला जर तेल ओघळू नये म्हणून आपण वाती यूज करतो ना, ज्या तुपाच्या निरांजनासाठी, मी दाखवते इथे कशी.
हम्म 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 हम्म
आता ही समई आहे बरोबर, इकडं आपण वात लावतो तर आपलं तेल ओघळतं.
बरोबर. हो
तेल ओघळल्यामुळे काय होतं, समई घाण होते आणि आपल्या खाली पण तेल तेल होऊन जातं. तर आपलं तेल यूज म्हणजे आपलं वाया जाऊ नये म्हणून इकडनं 2ची वात घालायची आणि इकडनं ही आतमध्ये प्रेस करायची.
बरोबर.
हे बघा इथे लावायची, म्हणजे वात इथे लावायची, म्हणजे इथे स्ट्रेट राहते. हे पण काळं होत नाही, काज जे आहे ना काळं होतं ते पण काळं होत नाही आणि खाली तेल पण उघडत नाही.
छान आहे. कितीला आहे ती वात?
ती 50 रुपयाला एक आहे, 200ला 5 आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज पण करू शकता.
अच्छा, 50ला एक आहे, 200ला 5.
तुम्हाला हे दोन तुपाचे निरंजनाच्या पण लागल्या कड्या, तर तुपाच्या निरंजनाच्या पण कड्या आहेत आपल्याकडे. 3-4 साईज मध्ये आहेत कड्या पण, 3-4 साईज कड्या आहेत. जसं तुपाचं निरंजन असलं आपलं तर सेंटरला ठेवू शकतो आपण.
ओके, कितीला आहे?
ती 50ला एक आहे, 200.
अच्छा, ही पण 50ला एक.
हा मग तेच मी म्हटलं की कस्टमाइज करू शकतो.
ओके, कस्टमाइज कोण करू शकता
तुम्हाला ह्या समईच्या 2, तुपाच्या 2, लहान एखादी वात पाहिजे असेल तर आम्ही कस्टमाइज करून देतो.
तसं, म्हणजे 200ला 5 तुम्ही तसे करून घेऊ शकतात.
हो तसं करून देऊ शकतो. हो
छान. अच्छा, आता आपण हे बघा, यातले सगळे प्रोडक्ट बघितले ना आपण.
असे जार वगैरे पण आहेत आपल्याकडे,
अच्छा, जार पण इतकं दाखव जार. आपण Borosilचा आहे ना?
सगळा Borosilचा आहे
कितीला हा जार?
हा जार. आणि ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये 6 हे येतात, ग्लास येतात, 6 ग्लास.
म्हणजे जार प्लस 6 ग्लास, हा पूर्ण सेट.
हा 4,500चा सेट आहे हा पूर्ण जार सोबत.
ओके.
असे बाउल हे पण आहेत, टिफिन डबे, ते पण Borosilचे.
अच्छा, टिफिन डबे पण आहेत. ते कितीला आहेत?
आपल्याकडे 500 पासून स्टार्टिंग आहे. सगळ्यात लहान आहे तो 500ला.
500 रुपयापासून. अच्छा, आणि त्याच्या शेवटची काय प्राइस असते?
शेवटची प्राइस आपली 2,500 पर्यंत आहे. हा तसं मग ते 2 किलोचं तरी बसतं, एवढं आहे.
2500पर्यंत. ओके, एवढा मोठा आहे तो.
हा एवढा मोठा आहे.
चालेल. आता हे बघा, आपण यातलं सगळं काही बघितलं ना आता.
हो असे ग्लास वगैरे आरोमा पण आहेत आपल्याकडे.
हे बघा, ग्लास पण बघितला.
अत्तराचे खूप हे अत्तर पण आहेत आपल्याकडे.
हा, हे बघा, काय प्राइस आहे अत्तरची?
अत्तर 150ला आहे.
150ला. आणि हे आरोमा 200ला आरोमा आहे.
हा आरोमा आहे ते 200ला आहे. हा
ठीक आहे, चालेल. आपण ग्लास मस्त. हा कितीला सेट आहे 6चा?
तो 2,500चा आहे.
अच्छा, या 2500 आला आहे ना?
हा सगळं हेवी येते,
हा हेवी येतो. आणि हे बघा, हे छोटे असे शॉर्ट्समध्ये पण आहे.
त्याचे थिकनेस वगैरे.
हे कितीला आहे?
शॉर्ट्स मध्ये शॉर्ट्स ती 350 रुपयाला एक.
एक 350 रुपयाला. छान, चालेल. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.